और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शहरातील रस्त्यांवरील खड्डे, अतिक्रमण आणि पायाभूत सुविधांच्या समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी उल्हासनगर कॅम्प चार मधील लालचक्की चौकात याला जबाबदार कोण असा सवाल करणारा बॅनर आझाद प्रतिष्ठानमार्फत लावण्यात आलाय. कुठल्याही कामाची वेळ मर्यादा नाही, फुटपाथवर अतिक्रमण, रस्त्यांवर खड्डे हे तीन प्रमुख मुद्दे बॅनरवर अधोरेखित करण्यात आले. या मुद्द्यांद्वारे शहरातील पायाभूत सुविधांची दुरावस्था आणि प्रशासनाची उदासीनता उघड होत असल्याचं चित्र दिसतंय. बॅनरच्या माध्यमातून नागरिक, पालिका प्रशासन, लोकप्रतिनिधी यांना थेट जबाबदारीची जाणीव करून देण्याचा प्रयत्न केलाय. या बॅनरला आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रीती भोसले यांनी उत्तर दिलंय. त्यांच्या बॅनरवर लिहिलं आहे की याला जबाबदार जबाबदार लोकप्रतिनिधी व त्यांना डोळे झाकून निवडून देणारे आपणच, असा प्रतिप्रश्न विचारून सदरचे मंडळ आणि नागरिकांनाही जबाबदार ठरवण्यात आलंय.
त्यामागचा विषय बोलणं झालं तर हा आझाद मित्र मंडळाने इथे एक बॅनर लावला होता कालच, याला जबाबदार कोण? हा मेन स्टेशनचा रस्ता आहे, हा रस्ता स्टेशनकडे जातो आणि हा गेल्या एका वर्षापासून खोदलेला आहे, त्याचं काम चालू आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला कुठे पाईप आहे, कुठे दगड विटा पडलेले आहेत, त्याच्यात पाय अडकून लोक पडता आहेत, गाड्या पास होताना त्रास होतो आहे. थोडंसं आता आपण उभे आहोत तरी लगेच इथे ट्रॅफिक जाम होते, कारण रस्त्यावर दोन्ही बाजूनी कचरा पडलेला आहे. आज स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी लोकांच्या दुकानांसमोर ही घाण पडलेली आहे, ती उचलायला इथे कोणी नाहीये. आणि आपणच आपण प्रश्न विचारतो की ह्याला जबाबदार कोण, मग म्हणून त्याचं उत्तर हे आहे की आपण हे डोळे झाकून जे लोकप्रतिनिधी निवडून दिलेले आहेत त्यांनी ह्या कामाकडे जे लक्ष द्यायला पाहिजे ते काम त्यांच्याकडून होत नाहीये. आणि प्रत्येक वेळेस हा रस्ता इथे पाईप फुटलेले असतात. हा नवीन रस्ता जो झालेला आहे तो आता रस्ता गेला आहे खाली आणि नाली आली आहे वरती. यापुढे त्या नालीचा पण नेहमी त्रास होणार आहे. सगळी दुकानं उंचावर झालेली आहेत, रस्ता खाली गेलेला आहे आणि नाली वरती आलेली आहे, त्याचा पुढे जाऊन त्रास होणार आहे. म्हणजे हे कामं करतात फक्त तेवढ्यापुरती, म्हणजे त्यांना प्रत्येक सहा महिन्यांनी काहीतरी काम दाखवायचंय या उद्देशाने केलेलं काम आहे. या प्रत्येक ठिकाणी सगळीकडे खड्डे पडलेले आहेत, तिथे कोणी लक्ष देत नाहीये, म्हणून त्याला उत्तर दिलेलं आहे की आपणच आहोत जबाबदार, आपणच हे लोकप्रतिनिधी निवडून दिलेले आहेत आणि त्या आपल्या कुठल्याच कामाकडे लक्ष देत नाहीयेत.
या प्रश्नाविरुद्ध प्रतिप्रश्न बॅनर युद्धामुळे उल्हासनगरातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून नागरिकांमध्ये चर्चांना उधाण आलंय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.